श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आज law of attraction चा खूप सुंदर असा उपाय घेऊन आलेला आहे. परंतु आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्यावेळेस आपण law of attraction चे उपाय करतो त्यावेळेस आपल्या मनामध्ये तितकीच पॉझिटिव्हिटी असणं गरजेचं आहे. कारण law of attraction चे उपाय करताना आपल्या मनामध्ये जितकी पॉझिटिव्हिटी असेल तितक्या लवकर आपल्याला अनुभूती येते. आणि law of attraction चे उपाय हे संख्याशास्त्राचे उपाय असतात बहुतेक करून, आणि संख्याशास्त्राचे जे काही उपाय आहेत ते कधीही खाली जात नाहीत, त्यांचा रिझल्ट आल्याशिवाय राहत नाही, त्यांचा रिझल्ट येतोच येतो. फक्त तुम्ही किती पॉझिटिव्हली, किती मनोभावे तो उपाय करता यावरती त्याचा रिझल्ट मिळण्याचं जी वेळ आहे ती डिपेंड असते. अधिक वेळ न घेता उपाय सांगायला सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर पहा, कोणतीही इच्छा किंवा कोणतंही स्वप्न असू द्या, ते तात्काळ पूर्ण करण्यासाठी आजचा हा उपाय आहे. उपाय खूप सुंदर, खूप प्रभावी असा हा उपाय आहे. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सांगते आणि उपाय कधी करायचा तेही सांगते. हा जो उपाय आहे हा आठवड्यातील कोणत्याही वारी तुम्ही सुरू करू शकता. अगदी तुम्हाला पिरियड, सुतक, विटाळ जरी असेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. घरातील अगदी तरुण मंडळींपासून अगदी वृद्ध आजी आजोबांपर्यंत प्रत्येकालाच इच्छा असते हो, प्रत्येकाची स्वप्न असतात. प्रत्येकजण इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय करू शकतो. काहींची नोकरीची इच्छा असते, काहींची उद्योग व्यवसायाची असते, काहींची शिक्षण व्यवस्थित घेण्याची असते, काहींची विवाहाची असते, काहींची संतती प्राप्तीची असते, काहींची जमीन घेण्याची असते. अनेक हजारो इच्छा असतात. माणूस हा इच्छांनी भरलेला पुतळा आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण आपली एक इच्छा पूर्ण झाली की आपली दुसरी जी इच्छा आहे ती इच्छा लगेच पुढं उभीच असते. सांगायचं तात्पर्य एवढंच की प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण हा उपाय करू शकतो. पहा, कोणती इच्छा पूर्ण करताना आपल्याला त्यामध्ये अनेक समस्या, अनेक अडचणी, अनेक हे येत असतात, अनेक प्रॉब्लेम येत असतात. आपण त्या प्रॉब्लेममधून कसं तरून जायचं यासाठी हा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या रस्त्यामध्ये जे काही येणारे काटे आहेत किंवा ज्या काही अडचणी आहेत त्या तात्काळ दूर होण्यास मदत होणार आहे. म्हणायला गेलं तर अडचणी येणारच नाही, इतका छान, इतका पॉवरफुल असा हा law of attraction चा उपाय आहे. तर उपायासाठी साहित्य काय लागणार आहे? उपायासाठी तुम्हाला फक्त लाल किंवा निळ्या रंगाचा एक पेन लागणार आहे किंवा हिरवा जरी घेतला तरी चालेल. काळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाचा जरी पेन घेतला तरीही चालेल, काही हरकत नाही. फक्त काळ्या रंगाचा पेन घ्यायचा नाही. त्यानंतर तुम्हाला वहीचं एक पान लागणार आहे.
वहीचं एक पान घ्यायचं, त्याचा एकदम छोटासा तुकडा करून घ्यायचा, चौकोनी आकाराचा वहीच्या पानाचा किंवा जे कोणतं पेज असेल, पूर्ण ब्लँक पेज जरी घेतलं तरीही चालेल, फक्त चौकोनी छोटासा एक तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे कागदाचा. त्यावरती एक चौकोन तयार करायचा, स्क्वेअर एक चौकोन काढायचा. त्या स्क्वेअरमध्ये चौकोनामध्ये तुम्हाला चारही कोपऱ्यांना 11 11 11 11 म्हणजे 11 11 11 11 1 1 1 1 1 1 1 1 असा अंक लिहून घ्यायचा. म्हणजे 11 11 11 चारही कोपऱ्यांमध्ये लिहून घ्यायचं. त्यानंतर ना हा 11 नंबर जो आहे, हा 11 नंबर जो आहे हा बरोबर मधोमध सुद्धा एकदा लिहून घ्यायचा. म्हणजे त्या चौकोनामध्ये तुम्हाला 5 वेळा हा नंबर लिहायचा, 11 हा नंबर 5 वेळा लिहायचा. आता 11 हा नंबर का घ्यायचा बरं, का लिहायचा? 11 हा नंबर अतिशय प्रभावी, आपला गुरु शुक्र बुध त्याचप्रमाणे आपले जे काही बाकीचे उरलेले ग्रह आहेत म्हणजे आपले नवही ग्रह जे आहेत ते त्यांची मजबूती वाढवण्यासाठी अतिशय उत्तम आहेत, त्यांना स्ट्रॉंग करण्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. जे नवग्रह आहेत त्यांची जी काही attraction ची पॉवर आहे ती वाढवण्यासाठी 11 हा अंक अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणून 11 हा अंक 5 ठिकाणी लिहिता, 4 कोपऱ्यांना 4 आणि बरोबर मध्यभागी एकदा. आणि जो मध्यभागी तुम्ही अंक लिहिलाय त्याच्यावरती तुमची इच्छा अगदी थोडक्यात लिहायची, अगदी एका वाक्यात जरी म्हटलं तरी चालेल किंवा 1-2 शब्दामध्ये म्हटलं तरी चालेल. आता समजा माझी घर घेण्याची इच्छा आहे तर मी काय लिहिणार, माझी घर घेण्याची इच्छा पूर्ण झाली आहे. म्हणजे जी कोणती इच्छा आहे ती पूर्ण झाली असं इमॅजिन करून तुम्हाला ती इच्छा लिहायची आहे. आता समजा माझी नोकरीची इच्छा आहे तर मी काय लिहिणार, मला छान अशी नोकरी मिळालेली आहे. माझी जमीन घेण्याची इच्छा आहे तर मी खूप सुंदर अशी जमीन घेतलेली आहे. माझी गाडी घेण्याची इच्छा आहे तर मी सुंदर अशी गाडी घेतलेली आहे. म्हणजे तुमची जी कोणती इच्छा असेल, आता संतती प्राप्तीची, मला सुंदर असं बाळ झालेलं आहे, किंवा तुमचा विवाह होण्याची, मला सुंदर असा जोडीदार भेटलेला आहे. म्हणजे तुमची जी कोणती इच्छा आहे ती पूर्ण झाली असं इमॅजिन करून तिथे त्या 11 नंबर जो मध्ये लिहिलेला आहे त्यामध्ये तुम्हाला ही इच्छा लिहायची आहे. ही इच्छा लिहून झाल्याच्यानंतर एका वेळेस एकच इच्छा लिहायची, नाही तर पूर्ण मोठा स्क्वेअर घ्या आणि त्यामध्ये सगळ्या 10-20 तुमच्या ज्या काही इच्छा आहे त्या लिहित बसत नाही. एका वेळेस एकच इच्छा लिहायची. ही इच्छा लिहून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, हा जो कागद आहे हा पूर्ण फोल्ड करायचा. तो कागद फोल्ड करून तुम्हाला काय करायचं आहे, एकदम तो आता समजा चौकोन आहे, तुम्हाला दाखवते मी. आता हा पहा, आता समजा हा मोठा कागद घेतला, एवढा मोठा नाही घ्यायचा, तर एकदम छोटाच घ्या, कारण जास्त मोठा नाही. मी तुम्हाला इथं स्क्रीनवरती पण दाखवण्याचा प्रयत्न करेन. इतका छोटा कागद घ्या, एकदम चौकोनी. आता हा थोडा हे झालाय आणि यावरती इकडे 11, इकडे 11, इकडे इकडे चारही कोपऱ्यांमध्ये 11, मधोमध 11, इथे मध्ये इच्छा. ही इच्छा लिहून झाली की याची एकदम छोटीशी तुम्हाला काय करायची, घडी करू, सॉरी, एकदम छोटीशी घडी करून घ्यायची. हे पहा, जितकी छोटी करता येईल तितकी छोटी घडी करायची. हे पहा, आता ही माझी खूप मोठी झाली, हे पहा इतकी छोटी, हां इतकी छोटी घडी तुम्हाला करून घ्यायची. ही छोटी घडी केल्याच्या नंतर ना पुन्हा इथे 11 नंबर लिहायचा, पुन्हा ह्या घडीवरती इथे 11 आणि दुसऱ्या बाजूने 11 नंबर लिहून घ्यायचा. हे लिहिल्याच्या नंतर ना हा जो पेपर आहे, हा जो कागद आहे किंवा ही जी पुडी तयार झालेली आहे ही कधीही कुणाच्याही हाती लागू द्यायची नाही. ही कंटिन्यू तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायची आहे. तुमच्या पर्समध्ये ठेवा, तुमच्या पॉकेटमध्ये ठेवा, तुमच्या ट्रॅक पॅन्टमध्ये ठेवा. तुम्ही जिथे कुठे जाल तेथे ही पोटली किंवा ही पुडी, हा कागद कंटिन्यू तुम्हाला तुमच्या सोबतच ठेवायचा आहे. त्यानंतर ना रात्री झोपताना पुन्हा तो तिथनं घ्यायचा, तुमच्या उशीखाली घेऊन तुम्हाला झोपायचं. आता कागद आहे तो फाटू नये म्हणून तुम्ही याला वरून प्लॅस्टिक कोटिंग जरी लावलं तरी चालेल, किंवा त्याला एखादं कापडी जे लाल पिवळ्या रंगाचं एखादं कापड घ्या, त्या कापडामध्ये जरी ही पोटली, हा कागद जरी बांधून तुमच्याकडे स्वतःकडे जरी ठेवलात तरीही चालेल, काहीही हरकत नाही. किंवा एखादी छोटी लाल पिवळ्या रंगाची पोटली पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहज मिळते, तिथून आणायची आणि त्यामध्ये हा कागद, हा पेपर ठेवून द्यायचा. किती दिवस ठेवायचा, तर जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला हा पेपर तुमच्या सोबतच ठेवायचा आहे. मी तुम्हाला सांगते, 1001% सांगते, काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे ही. इच्छा लवकरात लवकरच पूर्ण होते. फक्त आतोनात मनापासून तुम्ही इच्छा बोला, मनापासून ती इच्छा पूर्ण होण्याच्या दृष्टीने प्रयत्न करा आणि मनामध्ये किंतु परंतु येऊ देऊ नका. निश्चित तुमची इच्छा 11 दिवसाच्या आतमध्ये पूर्ण ही होणार, होणार, होणारच. आता खूप मोठी इच्छा, आता एखादा आहे, समजा एखादा व्यक्ती आहे, एक एक्झाम्पल देते, एखादा व्यक्ती आहे तो काहीच कमवत नाही, तो बेरोजगार आहे, त्याचं शिक्षण नाही, काही नाही, काही नाही, ओके, तो शेती करत नाही, काही नाही, काही, बेरोजगार म्हणजे काहीच कामधंदा काहीच करत नाही. आणि तो म्हणतोय असं हातावर हात देऊन बसलाय किंवा चेअरवरती बसलाय आणि म्हणतो की माझी खूप पैसा कमवण्याची इच्छा आहे, परंतु मला काहीच कामधंदा करायचा नाही, राईट ना, परंतु पैसे कमवण्याची इच्छा आहे. होईल का हो इच्छा पूर्ण? तुम्हीच सांगा. नाही होणार. त्यासाठी त्या व्यक्तीनं रात्रीचा दिवस, दिवसाची रात्र करत मेहनत करावी लागेल, कुठेतरी काहीतरी कामधंदा करावा लागेल, त्याचबरोबर स्वामी सेवासुद्धा करावी लागेल, त्याचबरोबर उपायही करावे लागेल. ज्यावेळेस कर्म आणि नशीब भाग्य आपलं एकत्र येतं आणि आपली भक्ती ज्यावेळेस एकत्र येते त्यावेळेस आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. परंतु काहीच न करता किती उपाय केले, कितीही काही केलं तरी होणार आहे का इच्छा पूर्ण, स्वप्न पूर्ण? नाही. आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला झटावं लागतं, आपल्याला मेहनत घ्यावी लागते. काही लोक अशी आहेत की ते दिवसभरही काम करतात, रात्रीचं सुद्धा कुठेतरी पार्ट टाइम काहीतरी काम करतात. का तर त्यांना त्यांची स्वप्न, त्यांच्या इच्छा पूर्ण करायची आहे, त्यांना त्यांचं घर कुटुंब व्यवस्थितरित्या चालवायचं आहे, त्यांचं जे फ्युचर आहे ते त्यांना ब्राईट करायचं आहे, त्यांना त्यांच्या मुलाचं फ्युचर ब्राईट करायचं आहे, त्यासाठी ते मेहनत घेतात. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की कोणताही उपाय आपण करतो, उपाय यासाठी करतो की आपण जे काही कर्म, जे काही कार्य करत आहोत त्याला आपल्या नशिबाची, आपल्या स्वाम्याची साथ मिळावी यासाठी आपण उपाय करत असतो. असं नाही की उपाय केला म्हणजे सगळं झालं, नाही का, त्यासाठी कामधंदा करायची सुद्धा गरज आहे. नाहीतर काही जण डायरेक्ट कमेंट्समध्ये टाकतात की बाबा रे असे उपाय केले तर कामधंदा करायची काय गरज आहे. असं नाही, कामधंदा हा करावाच लागतो, तो कुणालाच चुकलेला नाही तर आपण कोण आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढं की कामधंदा बरोबर तुम्ही उपाय जर केले तर तुमच्या रस्त्यातील जे काही काटे आहेत, ज्या काही अडचणी आहेत त्या निश्चित दूर होणार आहे. हा law of attraction चा जो उपाय आहे हा संख्याशास्त्रातील उपाय आहे. संख्याशास्त्रातील उपाय पुन्हा सांगते, खाली जात नाहीत, ते खूप म्हणजे तार्किक असतात. म्हणून हा law of attraction चा उपाय निश्चितच 11 हा अंक जो आहे तो attraction पॉवर वाढवण्यासाठी, पैसा इन्क्रीज करण्यासाठी, इच्छा आपल्या पूर्ण करण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. म्हणून अशा पद्धतीने तुम्हाला ही पोटली करायची. आता ज्यावेळेस तुमची ही इच्छा पूर्ण होईल त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, कापूर घ्यायचा. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम. भीमसेनी कापूर नाही भेटला तर काही हरकत नाही. तुमचं धूपदीप जाळायचं जे कोणतं भांडं असेल त्यामध्ये तुम्हाला कापूर प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्या कापरावरती तुम्हाला ही जी चिठ्ठी आहे ही त्या पोटली म्हणजे त्या कपड्यातनं पोटलीतनं काढायची, बाहेर काढायची, तो कागद बाहेर काढायचा आणि त्या कापरावरती तुम्हाला हा जो कागद आहे तो टाकायचा. हा कागद पूर्णपणे जळू द्यायचा, पूर्णपणे जळू द्यायचा. जोपर्यंत जळत नाही तोपर्यंत त्यामध्ये कापूर ॲड करायचा. निश्चित 1-2 कापरामध्ये सहजरित्या तो पूर्ण जळून जातो, त्याची विभूती तयार होते. ही झालेली जी विभूती आहे ही विभूती तुम्हाला काय करायची, थंड झाल्याच्या नंतर तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या बाहेर जिथे कुठे तुम्ही झाडे वगैरे लावलेली असतील, आता गॅलरीत कुंडी वगैरे असेल तर तेथे, किंवा एखादं बाहेर अंगणामध्ये वगैरे झाड असेल तर तेथे जायचं, थोडा खड्डा वगैरे करायचा, माती साईडला करायची आणि ही जी विभूती आहे ती त्या विभूती त्याच्यामध्ये गाडून टाकायची. खूप छान असा हा उपाय आहे. त्याचप्रमाणे असं नाहीच जमलं तर एखाद्या डब्बीमध्ये ही जी विभूती आहे ती ठेवा आणि कुठेही बाहेर जाताना रोज तुम्ही कपाळाला आणि गळ्याला ही विभूती लावून बाहेर पडा. तुमच्या पहा इच्छा तत्काळ पूर्ण होतील. आणि एक इच्छा पूर्ण झाली की त्यानंतर ना दुसरी इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही नव्याने हा उपाय निश्चित करू शकता. व्हिडिओ फक्त तुमच्यापर्यंत सीमित ठेवू नका, इतरांनाही शेअर करत चला, जेणेकरून ज्यांना गरज आहे त्यांनाही हे व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचतील. त्यांच्या जीवनामध्ये बदल झाले की ते प्रत्यक्षाने तुम्हाला आशीर्वाद देतील की बाबा रे ह्या ह्या व्यक्तीने, माझ्या ह्या ह्या मैत्रिणीने मला हा हा उपाय सांगितला किंवा मित्रांनी उपाय सांगितला, मी तसा केला म्हणून माझ्या जीवनामध्ये आज मी खरंच खूप सुखी आहे. तो एवढं जरी बोलला तरीही तुमच्या लाईफमध्ये खूप सुख, खूप आशीर्वाद तुम्हाला भेटतील आणि तुमच्या जीवनातील प्रॉब्लेम सॉल्व्ह होताना दिसतील. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.